नाही नाही, मला सगळं सांगावं लागतं बाबा, हा असा हॉल आहे, आम्ही प्रत्यक्ष गेलो, भेट दिली. हां, हे त्यांचे एक बेडरूम. हां, आपलं काम चांगलं आहे, लोकांचा विश्वास आहे, खात्रीशीर आपल्याला त्यांना सगळं दाखवावं लागतं. हे त्यांचं किचन, इकडं एक ही अशी एक बेडरूम, दोन बेडरूम, एक किचन, इकडं संडास बाथरूम.
इकडे संडास बाथरूम दोन्ही टाईप ठेवले आपण.
हां हां हां, ते लागतंच ना. इकडे हे वॉशिंग बेसिंग आणि वरती पण आहे ना.
हा, चल.
हे आमचे दादा बसलेले. आज आम्ही एक माटेकर म्हणून मुलाच्या घरी आलेलो आहे. हा त्यांचा बंगला आहे आणि अशा पद्धतीनं
हे आपल्याकडेच ठेवलेलं आहे वापरायला.
हे वरती खालीच ठेवला.
हो.
छोट्या कुटुंबाच्या हिशोबाने द्यायचे ना भाड्याने तुम्ही मग हे.
नाही, कसं आहे, जावं एक मुलगे येत असतात.
हा, कोणी पाहुणे रावळे आले तर म्हणून.
इकडे गॅलरी.
ही गाडी तुमचीच आहे का? हा कोणता एरिया हा?
हा, बेगमपुऱ्यात कुंभार गल्ली.
बेगमपुऱ्यात कुंभार गल्ली. बेगमपुऱ्यातील कुंभार गल्ली येथे घर.
हे सध्या आता त्या मुलाची लग्नाची घाई गडबड आहे, त्याच्यामुळे आम्ही भाडे खाली करून घेतो.
हा, मग त्या लग्न जमलं म्हणजे मग.
पुन्हा मग घाई गडबडमध्ये इथं तीन रूम्स
इकडे तीन रूमचं परत. एका मुलाच्या हिशोबाने भरपूर झालं. इकडे तीन रूम, तिकडे तीन रूम व्यवस्थित.
वरती जायचं टेरसला.
आणि जाऊ दे आता, काही नाही आलं लक्षात समजा. तर वरती टेरेसच आहे ना.
हा, टेरेस.
आता कसं आहे, असं प्रत्यक्ष मी मुलाच्या घरी जातो, घरदार फॅमिली बघतो सम. हां
इकडं टू व्हीलर ठेवायला पुढे गॅलरी.
हां, असं पार्किंगला जागा आहे, सगळं व्यवस्थित आहे तुमच्या.
हे बोरशे सर, आहेर सर, हे आमचे दादा, आमचे लाडके दादा. अशा पद्धतीनं आम्ही हे माटेकर म्हणून मुलगा आहे सातारा जिल्ह्यातील. कोणतं गाव साहेब तुमचं? सातारा जिल्ह्यात कराड
हां? कराड कुंभारगाव.
कराड कुंभारगाव येथील आहे, पण ते सध्या छत्रपती संभाजीनगरला स्थायिक आहे. हा त्यांच्या घरी प्रत्यक्ष भेट दिली. चांगला असा त्यांचा बंगला आहे. ज्यांना पुण्यात नोकरी करणारा 16 लाख पॅकेजवाला मुलगा पाहिजे, त्यांनी 9403414087 या नंबरवर संपर्क करावा. हे असं भव्य दिव्य एकटाच मुलगा आहे आणि त्याच्यासाठी सगळी काही सुविधा रेडी आहे. तर आमचे ऑफिस आहे छत्रपती संभाजीनगरला. ज्यांना हे घर आवडलं, 16 लाखाचे पॅकेज, एकुलता एक मुलगा पाहिजे, त्यांनी आमच्याशी संपर्क करावा.